नमस्कार, रिद्धी क्रिएशनच्या किचनमध्ये मी नम्रता मुरकर सर्वांचं स्वागत करीत आहे. परत एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, बांगडा फिश करी. अगदी पारंपरिक गोवन पद्धतीने बांगडा फिश करी कशी बनवायची ते बघूया.
साहित्याचं अचूक प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. मिरच्या सोक करून घ्यायच्या आहेत. यामध्येच चिंच टाकायची आहे, थोडीशी चिंच घ्यायची आहे, धणे आणि बडीशेप. यावर गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्याने आणि या मिरच्या यामध्ये सोक झाल्याने वाटणाला छान कलर येतो. मासे आपण बाजारातून ऑलरेडी कट करून आणलेले आहेत. हे आता स्वच्छ धुवून घेऊया. हे सोक झालेलं आहे. यामध्ये आपण जी चिंच टाकली आहे त्याच्यामध्ये बघायचं चिंचेमध्ये चिचोका नाही आहे ना, तो असेल जर तर काढून टाकायचं आहे. लसूण पाकळ्या, हळद, वाटण वाटून झालेलं आहे. लंगडीमध्ये टाकायचं आहे. मिक्सरचं भांडं धुवून घेऊया. गॅस चालू करून घेऊया. इथे फोडणीसाठी तेल वापरलेलं नाही आहे. आपल्याला पारंपरिक पद्धतीने गोवन स्टाईलमध्ये बांगड्याची फिश करी करायची आहे. पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे आपण पाणी ऍडजस्ट करू शकतो. उकळी आलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. स्वच्छ धुवून ठेवलेला बांगडा यामध्ये ऍड करायचा आहे. आता यामध्ये त्रिफळा टाकायचे आहेत. यामध्ये जर असा काळा दाणा असेल तर तो काढायचा आहे. हे बघा, असा हे काळा दाणा काढून घ्यायचा आणि हे त्रिफळा यामध्ये ऍड करायचे आहेत. त्याचबरोबर कोकम पण टाकायची आहे आणि मंद गॅसवर 5 ते 10 मिनिटं शिजू द्यायचं आहे. 10 मिनिटं झालेले आहेत. फिश करी रेडी आहे. आता गॅस बंद करूया.
तर मंडळी, अशा प्रकारे बांगडा फिश करी तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.